पालघर जिल्हाधिकारी कार्यालय येथे राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh Naik यांच्या अध्यक्षतेखाली एक आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत मान्सूनपूर्व कामांचा आढावा, पाणी टंचाई आणि जलजीवन मिशन या तीन महत्त्वाच्या विषयांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत मंत्री Ganesh Naik यांनी पालघर जिल्ह्यातील मान्सूनपूर्व कामाचा आढावा घेऊन त्या संदर्भात प्रभावी उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. या बैठकीत मंत्री Ganesh Naik यांनी पालघर जिल्ह्यातील पाणी टंचाई संदर्भात आढावा घेतला आणि हा आढावा घेत असतानाच उन्हाळ्याची तीव्रता वाढत असून नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत राहील याची काळजी घेण्याबरोबरच संभाव्य पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आवश्यक ठिकाणी तात्पुरत्या पूरक पाणी पुरवठा योजना राबवण्याबाबत निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आले.
पालघर जिल्ह्यातील मान्सून पूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी आलो होतो. सगळ्या यंत्रणा सतर्क आहेत. त्याचबरोबर पाणी पुरवठा आणि जलजीवन मिशन आणि त्याचबरोबर दोन झालेल्या जनता दरबाराचा एकूण आढावा या सगळ्या विषयाकरता बैठक झाली. सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये चर्चा घडली, माहिती घेतली गेली आणि सगळेजण सतर्क झालेले.
या बैठकीत मंत्री Ganesh Naik यांनी जलजीवन मिशन अंतर्गत पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या पाणी पुरवठा योजनांचा आढावा घेत कामांना गती देण्याबरोबरच ही कामं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण होण्यासाठी सर्व यंत्रणांनी युद्धपातळीवर नियोजनबद्ध काम करावं असे निर्देश दिले.
गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी टँकर कमी आहेत. <clears throat> मी त्यांना आवाहन केलेले का पुढच्या वर्षी 0 टँकर लागले पाहिजे.
या बैठकीत जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असणाऱ्या कामांचा दर्जा व गुणवत्ता योग्य नसल्याचं मंत्री Ganesh Naik यांच्या निदर्शनास आलं. याविषयी कडक भूमिका घेत मंत्री Ganesh Naik यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले की संबंधित ठेकेदाराला योग्य ती समज द्यावी आणि समज दिल्यानंतरही दुरुस्ती झाली नाही तर कामाचा दर्जा आणि गुणवत्ता यांच्याशी तडजोड खपवून न घेता संबंधितांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारला जावा.
माझ्या वक्तव्यात नमूद केले की जलजीवन मिशनच्या अनुषंगानं काही प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, कामाचा दर्जा निकृष्ट झालेला आहे. मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी रानडे साहेबांनी सांगितले की त्या घटकांना बोलवा, त्यांना सांगा गेलेल्या चुकीच्या गोष्टी दुरुस्त करा. जर तुम्ही स्टँडर्ड क्वालिटीचं काम त्या ठिकाणी पुन्हा मेंटेन केलं तर तुमच्या विरुद्ध आलेल्या तक्रारी सुद्धा आम्ही बाजूला सारू, म्हणजे मी पालकमंत्री म्हणून ती जबाबदारी घेईन. परंतु जर का त्या ठिकाणी त्या लोकांनी दुरुस्ती नाही केल्या आणि जर अशाच प्रकारच्या जनतेच्या पैशाबरोबर आणि जनतेच्या भावनावर खिलवाड करत राहिले तर त्या घटकांना निश्चितपणे जी कायद्याची मॅक्झिमम सजा आहे ती मिळवण्याचा प्रयत्न निश्चितपणे आम्ही करणार.
संबंधित बैठकीमध्ये खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये, आमदार राजन नाईक, आमदार स्नेहा दुबे, पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, वसई विरार मनपा आयुक्त अनिल कुमार पवार, पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस विभाग अधिकारी यांच्यासह सर्व विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.